आगामी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ नाशिकच्या निवडणुकीसाठी मी माझी उमेदवारी जाहीर केली असल्याची माहिती ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी आज दिनांक एकोणतीस मे रोजी नाशिक येथे पत्रकार परिषदेत दिली आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की गेली पस्तीस वर्षांपासून मी धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यांचा समावेश असलेल्या नाशिक विभागात शैक्षणिक क्षेत्र आणि धर्मादाय आयुक्त एवढ्या मर्यादित विषयावर विधितज्ञ म्हणून प्रॅक्टिस करतो. आगामी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ नाशिकच्या निवडणुकीसाठी मी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. तसेच शिक्षक न्याय व हक्क परिषद या संघटनेमार्फत अनेक शिक्षकांच्या समस्या मी आतापर्यंत न्यायालयामार्फत तसेच आंदोलनाच्या माध्यमातून वेळोवेळी सोडवलेल्या आहे. शिक्षकांसाठी असलेली जुनी पेन्शन योजना ही पूर्ववत त्यांना लागू करावी हा शिक्षकांसमोरचा महत्त्वाचा प्रश्न आहे. नुकत्याच झालेल्या टी ए टी घोटाळा प्रकरणात सुमारे आठ हजार शिक्षकांना शासनाने अपात्र घोषित केले होते आणि परीक्षेत गैरप्रकार केला म्हणून या आठ हजार शिक्षकांकडे समाज देखील एका अपराधी भावनेने पाहतोय. अशा वेळेस या सर्व भेदरलेल्या शिक्षकांची एक व्यापक स्तरावर राज्यस्तरीय बैठक धुळे येथे घेतली आणि त्यांना दिलासा दिलाय. शिक्षकांवरील कोणताही कायदेशीर प्रक्रिया न करता अपात्र घोषित केलेले आहे, त्यामुळे आपण न्यायालयात लढा द्यावा. त्यानुसार आम्ही नामदार उच्च न्यायालयात या शिक्षकांच्या वतीने पिटिशन दाखल केले आणि त्वरित त्यांना स्टे मिळालाय. ते शिक्षक आजही कामावर हजर आहे. भावसार हे मूळचे धुळ्यातील आहे. यांना अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून उमेदवार मिळणार असल्याचं यावेळी यांनी सांगितलंय. Star one Maharashtra news साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
मी ॲडव्होकेट महेंद्र भावसार, धुळे. मी गेल्या चौतीस वर्षापासून नाशिक विभागात शैक्षणिक आणि धर्मादाय आयुक्त या कायद्यामध्ये प्रॅक्टिस करतो आहे. या विभागातल्या धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार या विभागातल्या अनेक शैक्षणिक संस्था आणि शिक्षक यांच्याशी माझा प्रत्यक्ष संबंध आलेला आहे आणि त्यामुळे शिक्षकांच्या समस्या मला फार जवळून पाहायला मिळालेल्या आहे. मी पाचशेपेक्षा अधिक केसेस शिक्षकांचा चालवल्यानंतर मला त्यांच्या अडचणी लक्षात घेताना असं निदर्शनास आलं की शिक्षकांच्या कायद्यामध्ये काही मूलभूत काय त्रुटी आहेत आणि काही दुरुस्ती आवश्यक आहे आणि ह्या सगळ्या दुरुस्ती केल्यानंतर शिक्षकांचा कायदा अधिक सुलभ होईल आणि शिक्षकांना न्याय मिळेल असं मला निदर्शनास आलं. परंतु कायद्यात ज्या दुरुस्ती केल्या जातात त्या न्यायालयात होत नाही, त्या विधान भवनात होतात आणि त्यामुळे आपण लोकप्रतिनिधी म्हणून विधान भवनात जर गेलो तर या कायद्यात आपण निश्चितपणे बदल करून आणू अशी मला खात्री झाली आणि म्हणून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून मी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि माझी शिक्षकांना विनंती आहे की विधान परिषद ही शिक्षक शिक्षण तज्ज्ञांसाठी निर्माण केलेली आहे. शिक्षकांचे स्वतंत्र प्रश्न विधानसभेत मांडले गेले पाहिजे आणि त्यासाठी तज्ज्ञ आमदार असले पाहिजे, यासाठी विधान परिषद निर्माण झाली आहे. शिक्षक हा बुद्धिजीवी प्राणी आहे, एका पिढीची संपूर्ण जबाबदारी आहे. त्यामुळे त्यांनी आपले प्रश्न कोण सोडवेल आणि आपल्या प्रश्नाचा सखोल अभ्यास कोणी केलेला आहे अशा उमेदवारालाच त्यांनी मतदान करावं. आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं की मी या शिक्षकांसाठी पात्र उमेदवार आहे. शिक्षकांनी प्रामाणिकपणे मला मतदान करून मला या मतदारसंघातून विजयी करावं अशी मी सगळ्या शिक्षकांना विनंती करत आहे. मी पक्षाकडे तिकीट मागितलेले आहे, आत्तापुरतं कोणताही पक्ष मागितलेला नाही. मी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडे तिकीट मागणीसाठी प्रयत्न केलेले आहे आणि त्यांचं तिकीट मला मिळेल अशी मला खात्री आहे.
ओके.
झालेलं आहे माझं प्रायमरी लेवलला छगन भुजबळ साहेबांशी भेट झाली आहे, प्रत्यक्ष अजितदादा पवार साहेबांशीही बोलणं झालेलं आहे, तटकरे साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि सगळ्या पद्धतीने आमचे प्रयत्न चालू आहेत.
भेटणार का?
हो, मला खात्री आहे की मला तिकीट मिळेल.